हाय, नमस्कार. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज आपण बनवणार आहे मस्त एक रेसिपी. तर ही आहे माझी लहान सुनबाई. तर हिने बनवणार आहे आज मिसळपाव बनवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं आहे साहित्य. बघा, खोबरं भाजून घेतलेले आहे. पुढचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. मस्त कांदा आपण बारीक करून घेतलेला आहे आणि टमाटो. चला, मस्त असा कांदा टमाटो कट करून घेतलेला आहे. त्याच्यात तेल टाकून घेतलेलं आहे एक चमच्यावर. आपण हे भाजून घेत आहोत कांदा आणि टमाटो. असे मस्त दोन मोठ्या आकाराचे कांदे आपण भाजून घेत आहोत.
गोल्डन ब्राऊन, गोल्डन कलर येऊपर्यंत भाजायचे.
चला, मस्त आता बघा आपला गोल्डन कलरचा कांदा भाजून झालेला आहे. तर आपण मस्त एक टमाटो त्याच्यामध्ये मध्यम आकाराचा टाकलेला आहे भाजून घेण्यासाठी. तुला घेत नाही जास्त. मस्त असा भाजून झालेला आहे बघा आपला. चला, आता मस्त वाटून घेऊया. मस्त असं आपण कुकरमध्ये मटकी उकडून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे. मग अशी मस्त उकडलेली आहे. तर असं मऊ झालेली आहे बघा मटकी, खूप छान. मस्त अशी आपण कांदा टमाटो आणि खोबऱ्याची पेस्ट करून घेतलेली आहे. चला, आता फोडणी टाकायचं.
मिसळला मसाला वापरताना
मिसळ पाव मिसळची भाजी करताना
मसालेदार पदार्थ.
तेल आणि मसाले भरपूर वापरायचे आहेत भाजीला आपल्याला. तरी आपण हे 4 चमचा तेल ओतून घेतलेलं आहे. चला, आपलं तेल तापलेलं आहे बघा. त्याच्यातमध्ये जिरे टाकून घेतलेले आहे आपण 2 चमचे छोटे मसाल्या डब्यातले. तर आपण हे केलेला मसाला टाकून घेऊया तयार पेस्ट. बघा, आपला हे मसाला असा तळून झालेला आहे. तर अद्रक लसूण पेस्ट आपण ह्याच्यात टाकून घेतलेली आहे. मस्त एकजीव करून घ्यायचं आहे.
एक चमचा.
हां, एक चमचा आपण कांदा लसूण मसाला टाकून घेणार आहोत. छोटा चमचा धना पावडर आहे. मस्त एक किचन किंग एक चमचा घातली आपण. मस्त असं आपण हलवून घेऊया. असं खमंग तळून घेतलेलं आहे. तेल सुटेपर्यंत आपण ह्याला मस्त असं तळून भाजून घ्यायचं आहे.
दोन मोठे चमचे.
मसाला डब्यातले मोठे चमचे 2 लाल तिखट टाकलेलं आहे, 2-3 टाकले. थोडीशी हळद अर्धा चमचा. आता मसाला टाकून घेतलेला आहे. हां, मिसळ मसाला टाकून घेतलेला आहे. तर मस्त आपण हे असं हलवून घेऊ. ते सगळे मसाले आपण असे एकजीव करून घ्यायचे.
तर तिखट तसंच.
चला थोडंसं आपलं मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं.
हे आले ना म्हणतील ह्यांचं लयच यूट्यूब चॅनल चाललंय जोरात.
हलवून मस्त. आता आपला मसाला भाजून झालेला आहे. आपण याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया. असं थोडंसं रोटू रोटू शिजू दिले का मस्त तेल येते.
वहिनी पाणी 2 ग्लास पाणी. हां, ह्यातलंच घे.
तर इकडं कोशिंबीर तयार झालेली आहे. बीट कोशिंबीर आहे बघा, मस्त कलर आलेला आहे, खूप छान. बीट घातल्यामुळे असा कलर आलेला आहे. मस्त याच्यात आपण झालेले आहे शिजून. याच्यात 4 ग्लास आपण पाणी वतलेलं आहे. आपण हे 5 माणसासाठी तयार करत आहोत
नाही, काहीच नाही टाकायचं. टाकायचं नाही का? हिरवी मिरची टाकतो आम्ही, नाही आणि डाळिंब चिरायची आपली डाळिंब.
मिसळपाव, त्याच्यामुळे आपण 4 ग्लास पाणी ओतलेलं आहे.
हा, ते डाळिंब आहे पण मिरची नाही टाकत. एक शिट्टी होऊस तर.
मस्त असं आपल्या कटाला बघा तेल आलेलं आहे. आता मग मटकी आपली जास्त शिजलेली आहे म्हणून आधी हे शिजवून घेतलेलं आहे. तर आता बघा ही मटकी आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. बस तसं पाण्याचे आपण ही मटकी त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. मस्त असं आपल्या मटकीच्या भाजीला तेल आलेलं आहे. खूप सुंदर कटाची आमटी तयार झालेली आहे. मस्त आपली छानपैकी भाजी उकळलेली आहे. तर भरपूर आपण याच्यामध्ये अशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. हिरवी हिरवीगार कोथिंबीर भरपूर येलेली आहे बाजारात, त्याच्यामुळे बघा खूप छान मस्त झालेली आहे. वास तर खूप छान येलेला आहे याचा भाजीचा. मटकीची भाजी तयार झालेली आहे. मस्त आता आपण याच्यामध्ये पावभाजी मस्त अशी बघा पहा आपली तयार झालेली आहे. बघा आपली मिसळ पाव तयार आहे.